संजय गुरव. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेल्या आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी रक्षिलेल्या हिंदवी स्वराज्याची धुरा आपल्या खांद्यावर 7 वर्ष सांभाळणाऱ्या रणरागिणी, वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी आलेल्या वैधव्याचं दुःख गिळून मराठा राज्याची ढासळलेली बाजू सावरून धरणारी स्वराज्य सौदामिनी, असामान्य धैर्य उराशी बाळगून उत्तम प्रशासन करणाऱ्या करवीर संस्थापिका, मुघल फौजांना हटवण्यासाठी मुघली प्रदेशात आपले लष्कर घुसवून मुघलांना सळो की पळो करून सोडणारी मुघल मर्दिनी भद्रकाली छत्रपती महाराणी ताराबाई भोसले यांना मानाचा मुजरा करून मी वसुंधरा संजय गुरव, इयत्ता 8वी, समता माध्यमिक विद्यालय धाराशिवची विद्यार्थिनी, मराठवाडा समन्वय समिती आयोजित भानुदासराव जयवंतराव धुरगुडे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या वक्तृत्व स्पर्धेत आपल्यासमोर विषय सादर करते, छत्रपती महाराणी ताराबाई भोसले. तत्कालीन आशिया खंडातील सर्वात बलाढ्य शासक औरंगजेबाशी 7 वर्षे झुंजून त्याची मराठी मातीतच कबर खोदणाऱ्या या रणरागिणीचा जन्म हिंदवी स्वराज्याचे रणधुरंधर सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या पोटी 14 एप्रिल 1675 रोजी झाला. ज्यांच्या तलवारीला पराभव माहीत नाही अशा महापराक्रमी माणसाचं रक्त जिच्या नसा नसात वाहत होतं, अशा आक्रमक सेनानी ताराबाईंचं वर्णन करताना कवी गोविंद म्हणतात, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, तारा राणी राम राणी भद्रकाली कोपली, ताराबाईच्या बखते दिल्लीपतीची तख्ते, खचो लागली तेवी मते पुराणे ही खंडली, राम राणी भद्रकाली रणरंगी खुर्द झाली, प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळा. हिंदवी स्वराज्य निर्माण करून स्वातंत्र्याची ज्योत पेटवणाऱ्या शिवरायांचा 1680 साली मृत्यू झाला. या बातमीने खुश झालेला बादशहा औरंगजेब मराठ्यांना संपवण्याची पहाडी गर्जना करून दिल्ली सोडून दक्षिणेत आला होता. शिवरायांच्या पाठोपाठ संभाजी महाराजांनी देखील स्वराज्याची घडी बिघडू दिली नाही, परंतु दुर्दैवानं दगाफटका करून संभाजी महाराजांना औरंगजेबानं पकडलं आणि हाल हाल करून मारलं, त्यांच्या मुलाला कैद करून टाकलं. औरंगजेबाला वाटलं की आता हिंदवी स्वराज्य संपलं, परंतु तसं झालं नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या भवानी तलवारीनं अफजल खानाचा समाचार घेतला, ज्या तलवारीनं शाहिस्ते खानाची बोटं छाटली, ती भवानी तलवार घेऊन ती शौर्याची परंपरा पुढे नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांची सून अर्थात छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी ताराबाई यांनी केलं.
छत्रपती राजाराम महाराजांनीही त्यांच्या कारकिर्दीत मुघलांशी निकरानं लढा दिला, परंतु 3 मार्च 1700 रोजी सिंहगडावर राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. औरंगजेबाला वाटलं की आता तरी मराठ्यांचा अंतिम निकाल लागेल, परंतु औरंगजेबाचंही दिवा स्वप्न खोटं ठरलं. याला कारण होतं भद्रकाली महाराणी ताराराणी बाईसाहेब. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ताराराणींची कारकीर्द सुरू झाली. सरसेनापती हंबीरराव मोहितेंची कन्या असल्यामुळे राज्यकारभाराबरोबरच युद्धकलेमध्ये तर त्या पारंगत होत्याच, परंतु विशाळगडावर असताना रामचंद्र पंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली लष्करी व मुलकी व्यवहाराची सुद्धा माहिती करून घेतली. शिवशंभूचं स्मरण कायम मनात ठेवून ताराबाईंनी मुघलांशी लढा तीव्र केला. संताजी घोरपडे, धनाजी जाधव, कान्होजी आंग्रे, उदाजी चव्हाण, बाळाजी विश्वनाथ, चंद्रसेन जाधव यांसारख्या मातब्बर सेनानींना एकत्र आणून ताराबाईंनी मुघलांशी लढा तीव्र केला. आणि शिवरायांच्या गनिमी काव्याचा वापर करून महाराणी ताराबाईंनी मुघलांना पदोपदी धूळ चारली. युद्धतंत्राच्या बाबतीत महाराजांच्याही एक पाऊल पुढे असलेल्या त्यांच्या सुनेने सेफ डिपॉझिट लॉकर सिस्टीम या युद्धनीतीचा वापर केला. ही युद्धनीती म्हणजे काय? ते जिंकण्यासाठी एखाद्या किल्ल्याला औरंगजेबाने वेढा दिला की जोवर शक्य होईल तोवर तो किल्ला लढवायचा, आणि पावसाळा आला की मराठा किल्लेदार फितूर झाला आहे असं दाखवून औरंगजेबाकडून धन दौलत घेऊन तो किल्ला औरंगजेबाला दिला जायचा. किल्लेदार ती रक्कम मराठी खजिन्यात जमा करायचा आणि जिंकलेल्या किल्ल्यावर औरंगजेब धन धान्य दारुगोळा भरून ठेवण्यात दंग असतानाच ताराबाई तो किल्ला पुन्हा जिंकून घ्यायचा. अशा प्रकारे शक्तीपेक्षाही श्रेष्ठ असणाऱ्या युक्तीचा वापर करून ताराबाईंनी स्वराज्याचं रक्षण केलं. आणि म्हणूनच तर इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, शिवशंभूच्या जाण्यानं मराठी राज्यावर जे असाधारण संकट निर्माण झालं त्या संकटातून वाचवण्याचं सर्व श्रेय ताराबाईंच्या चारित्र्याला आणि राज्यकारभारातील तिच्या कुशल निपुणतेला द्यावं. पती, सासू, सासरे यांच्या निधनानंतर केवळ स्वधर्म आणि स्वराज्य यांच्या रक्षणासाठी ताराबाईंनी किती इच्छाकांक्षांचा त्याग केला असेल याची कल्पनाही करवत नाही. विचार करा, ज्यावेळी ताराबाई औरंगजेबाशी टक्कर देत होत्या त्यावेळी आपल्या सैन्याला द्यायला त्यांच्याजवळ ना कुठली वतने होती ना कुठल्या जहागिऱ्या. म्हणूनच एका कवींनी म्हटलं आहे, झोपड्यातून उभे ठाकले सशस्त्र गड किल्ले, तोफांनाही पुरून उरले केवळ बरचारी भाले. महाराष्ट्राच्या वैभवाला लागलेली ओहोटी थांबवून ते वैभव पुन्हा मिळवून देण्याची जिद्द ताराबाईंनी आपल्या तुटपुंज्या सैन्यात निर्माण केली. आणि म्हणूनच तर ढाल तुटली तरी चाल थांबली नाही, सडा पडला तरी लढा थांबला नाही, मान तुटली तरी इमान तुटला नाही, आणि घातावर मात करताना तारा राणींचे सैनिक वनव्यात जळाले पण पळाले नाहीत.
औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला नमवणाऱ्या तारा राणींना कौटुंबिक कलहात मात्र हार पत्करावी लागली. स्वराज्याच्या इतिहासाला ही शोकांतिका तशी नवी नाही. छत्रपती शिवाजी महाराज ते पानिपत हा फार मोठा कालखंड ज्यांनी बघितला, त्या तारा राणींच्या 86 वर्षांच्या आयुष्यातला फार मोठा कालखंड नजरकैदेत गेला. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी आलेलं वैधव्य ते पुढे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ताराबाईंचा निरंतर संघर्ष सुरूच राहिला. सोशल मीडिया, लाईक्स, कमेंट्स आणि 30 सेकंदाच्या रील्स मध्ये हरवलेल्या या वर्तमानाच्या उज्ज्वल भविष्याची प्रेरणा देणारा छत्रपती महाराणी ताराबाईंचा हा जाज्वल्य पराक्रमाने भरलेला ऐतिहासिक व प्रेरणादायी विषय इथं मांडण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकांचे मनस्वी आभार व्यक्त करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.